नवरात्रीचा पहिला दिवस रंग पांढरा. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी पांढऱ्या रंगाचे महत्त्व खास मानले जाते. पांढरा रंग म्हणजे शांती, पवित्रता आणि सकारात्मकतेचे प्रतीक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पांढरी साडी परिधान केल्यावर अंगी एक वेगळाच आत्मविश्वास आणि समाधान जाणवते. साधेपणातही दिमाख दाखवणारा हा रंग स्त्रीचे सौंदर्य अधिक खुलवतो. कॉटन, शिफॉन, ऑर्गेन्झा किंवा सिल्क कोणत्याही फॅब्रिकमध्ये पांढऱ्या रंगाची साडी अप्रतिम दिसते. सोबत रंगीत बॉर्डर, जरीकाम किंवा हलकी भरतकाम असेल तर साडी अजूनच आकर्षक भासते. या दिवशी पांढरी साडी नेसून देवीचे आशीर्वाद घेतल्याने आयुष्यात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी लाभते असे मानले जाते. म्हणूनच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पांढरी साडी ही केवळ एक परंपरा नाही, तर आणि भक्तिभावाचा सुंदर आविष्कार आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील नवरात्री स्पेशल ह्या पांढऱ्या रंगाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.